कॉम्रेड, जमिनीच्या लढ्यासाठी ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन तलवाडा, तलासरी तालुका आणि गुजरातच्या मध्ये जो तलवाडा गाव आहे भिलारच्या मध्ये, या ठिकाणी ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन या कॉम्रेड गोदावरी परुळेकर, शामराव परुळेकर यांच्याबरोबर काम केलेलं, ज्यांनी पहिली गोळी छातीवर घेतली ते comrade Jetha Gangad, comrade Lakshmi Bij, comrade Bapu Kharpade यांनी हा लाल झेंडा घेऊन छातीवर गोळी घेतलेली आहे. कॉम्रेड गोदावरी परुळेकर, कॉम्रेड शामराव परुळेकर एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सुद्धा आपल्या या जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व होतं, परंतु गुलामगिरी आणि वेठबिगारी का होती? आपल्यातला माणूस हा जागा झाला नव्हता त्यावेळेस. आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली किसान सभेच्या नेतृत्वाखाली किसान सभेचा लाल झेंडा घेऊन शामराव परुळेकर, गोदावरी परुळेकर यांनी आपल्या या भागातला आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज राहतो, तो सुद्धा खांद्यावर लाल झेंडा घेऊन त्यांनी सुद्धा जमिनीचा लढा केलेला आहे. डहाणूच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर त्या भागामध्ये राहणारा त्या सुद्धा ठिकाणी कुणबी समाज आहे, वाडवळ समाज आहे. आज त्या भागामध्ये आम्ही फिरतो तेव्हा आम्हाला काही लोक सांगतात की आमच्या नरपड गावामध्ये वाळू समाजाचे हे हे कार्यकर्ते होते ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेतलेला होता. हा फक्त लढा हा फक्त लढा आदिवासींचा नाही आहे, परंतु पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव राहतो, त्याच्यावर मोठा अन्याय होतो, हे भांडवलदारी सरकार करतं. म्हणून लाल झेंडा हा सर्वांना न्याय देणार आहे. कामगारांना, शेतकऱ्यांना, आदिवासी असेल, दलित असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, सर्वांसाठी हा लाल झेंडा खांद्यावर घेऊन न्याय देतो. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये जो जो शोषित वर्ग आहे, जो मेहनत करणारा आहे, जो शेतकरी आहे, त्याला सर्वांना आपल्याला या लाल झेंडा खाली आणायचा आहे की चल तुझा सुद्धा प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत. आज आपल्या समोर मुख्य कोणते प्रश्न आपल्याला भेडसावणार आहेत आपल्याला माहिती आहे. वरका जमीन आहे, सिलिंगची जमीन आहे, जमीनदारांची जमीन आपल्या कब्जामध्ये आहे, शासनाची जमीन आपल्या कब्जामध्ये आहे, वनातली जमीन आपल्या कब्जामध्ये आहे. कब्जामध्ये नाही, या जमिनीचे आम्ही खरं म्हणजे मालकच आहोत, पण तुम्ही आम्हाला कब्जेदार ठरवलेला आहे, हे आम्ही होऊ देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आणून देतो, आपल्यासाठी लढणारा कोणी नाही. आज अनेक झेंडे या जिल्ह्यामध्ये येतात, निवडणुकीच्या वेळेस येतील, पैसे देतील, पैशाच्या बळावर लाचकारण करणारे झेंडे तुमच्याकडे येतील, परंतु तुमचे जे खरे प्रश्न, आपले जे खरे प्रश्न आहेत याला कधीही हात लावणार नाही.
आणि म्हणून तुम्हाला दोन तीन उदाहरणं देतो आणि मी आवर्त घेतो. एक, गेल्या अनेक वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो. गेल्या सत्तर ऐंशी वर्ष शंभर वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो. मग सातबारा का नाव नाही झाला? मग वनपट्टा आपल्या नावे का नाही झाला? आपण गेल्या एकोणीसशे पंचेचाळीस पासून आपला संघर्ष सुरू आहे, लाल बावटा घेऊन संघर्ष सुरू आहे. दोन हजार सहा दोन हजार सहाला जेव्हा संसदेमध्ये आपले एक्सट्रेस खासदार आले आणि आपले एक्सट्रेस खासदार आल्यानंतर त्यावेळेस सरकार पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि केरळ या राज्यांमध्ये सरकार आणि तिकडून निवडून आलेले आपले खासदार एक्सेस खासदार झाले. जेव्हा काँग्रेस सरकारला पाठिंबा दिला तेव्हा काँग्रेस सरकारला सांगितलं की तुम्ही वनाचा कायदा केला पाहिजे, जर तुम्ही वनाचा कायदा केला नाही तर आम्ही तुम्हाला समर्थन देणार नाही किंवा सपोर्ट देणार नाही. हा आपण करायला लावला. त्याच्यानंतरच सातबारा आपल्या नावाने झाला. परंतु अजून जी जागा आपल्या कब्जामध्ये आहे, कायद्याची तरतूद काय आहे, कॉम्रेड किसन गुर्जर सांगतील, दहा एकर पर्यंत जागा असेल ती नावावर करून दिली पाहिजे, पण अजून दिली नाही. आपल्याला किती दिली? दोन गुंठे, चार गुंठे. काय नाही, तुम्ही चार गुंठे दोन गुंठे दिली असेल, पण हा लाल बावटा खांद्यावर घेऊन जी जागा आमच्या कब्जामध्ये आहे ती नावावर करून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हे या सभेमधून आपल्याला घ्यायचं आहे. आज तळाखालची जागा, घराची जागा, तळाखालची जागा आज आपल्याकडे महसूल खात्याचे अधिकारी येत आहेत, आपण फॉर्म भरतोय, यांना का स्वप्न पडलं होतं? नाही, आपण सर्वांच्या एकीतून हे मिळवून घेतलेलं आहे. डॉक्टर अजित नवले आता बोलून गेले, ते नगर जिल्ह्यातले आहेत, अकोला तालुक्यातले आहेत. मागच्या सरकारमध्ये विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते. मी अनेक वेळेस त्यांना सभागृहामध्ये प्रश्न विचारले, मला म्हणाले अरे निकोल एवढे प्रश्न नको विचार, तुझ्या मतदारसंघात येतो, काय असेल तर आपण मिटवून घेऊ. त्यांच्यावर आपण मोर्चा दिला दोन हजार तेवीस मध्ये आणि आपण पायी लॉंग मार्च दिला आणि पायी चालत जात असताना या मंत्र्यांना मंत्रालयातून विमानाने यावं लागल्या आपल्या मोर्चाला, आपल्या मोर्चाची भेट घ्यायला. आणि तेव्हा आपण मागणी केली होती की आमचे अनेक लोक शहरात राहतात, खेड्यात राहतात, गावात राहतात, अजूनही आमची जी घरं आहेत ती कुठेतरी वनामध्ये आहेत, कुठेतरी वरका जागेमध्ये आहेत, कोणाच्या तरी जागेमध्ये आहेत, सरकारच्या जागेमध्ये आहेत. ही ज्या घराची जागा आहे ती आम्हाला सात बारा नवे करून दिली पाहिजे. ही मागणी केली आणि म्हणून सरकारला हे करणं भाग पडलं आणि म्हणून आज आपल्याकडे घराच्या तळाखालच्या जमिनीची मोजणी व्हायला लागली. जरी सत्ता नसेल पण ही जी ताकद आहे या ताकदीच्या समोर सरकारला निर्णय घ्यावा लागतो. आणि म्हणून ज्या काही आपल्या तालुक्याच्या जनरल झाल्या त्याच्यामध्ये कॉम्रेड अशोक ढवळे, मी स्वतः, किरण गाला, लाली दोडा, रडका कलांगडा, चंद्रकांत गोरखोना, आम्ही सर्वच पक्षाचे सचिव मंडळ सदस्य होतो. आम्ही सांगितलेलं प्रत्येक जीबीमध्ये, पण आज इथं उल्लेख करतो की जी तीन एकर चार एकर माझ्या कब्जाची जागा आहे वनाची, तो चार एकरच्या जागा सातबारा आपल्या नावे करून घ्यायचा का नाही तेवढं मला सांगा. करून घ्यायचा आहे की नाही? चार पाच एकरचा सातबारा नावे करून घ्यायचा आहे की नाही? घ्यायचा आहे.
स्मार्ट मीटर आपल्या घरी लावला की नाही? स्मार्ट मीटर हे बघा, स्मार्ट मीटर येतो आपल्याकडे, नाही लावायचा, परंतु हे सरकार येऊन जबरदस्ती लावत आहे. ह्याची झळ आपल्यालाच नाही, सर्व शहरातले लोक आपल्याकडे येत आहेत. शहरातला व्यापारी वर्ग आपल्याकडे येतोय, म्हणतोय आमदार साहेब हा तुम्ही प्रश्न घेतला पाहिजे. म्हटलं आमदार म्हणून मी विधानसभेत घेईन, पण रस्त्यावरती लढाई मी आमदार एकटा लढू शकणार नाही. माझा लाल बावटा आणि लाल बावट्याच्या माझे लाखो शिपाई जेव्हा रस्त्यावर उतरतील तर हा स्मार्ट मीटर बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पंचवीस हजार बिल आम्ही भरू शकत नाही. ज्या ठिकाणी आम्ही कामगार म्हणून काम करतो तिथे अठ्ठावीस हजार रुपये किमान वेतन आम्हाला दिलं पाहिजे. हे सर्व प्रश्न घेऊन आजची जी संख्या आहे, अंदाज पंधरा हजाराच्या वरती आहे अंदाज आपला, परंतु हे सर्व प्रश्न घेऊन सरकारच्या दारावर आपल्याला जायचे आहे. तुम्ही आपण सर्वजण इथे आलेलो आहोत, हे मंचावर बसलेल्या नेत्यांसाठी आलेलो ना आपण. कॉम्रेड बारक्या मांगत त्यांचा उल्लेख झाला, त्यांच्या ह्याच्या त्यांच्या नावाने हे जे भवन, हे जे कार्यालय आहे त्याच्या उद्घाटनासाठी आपण आलोत. त्यातल्या त्यात आपले हे जे प्रश्न आहेत स्वतःचे प्रश्न आहेत. आपण जे जे इथे सर्व उपस्थित आहोत, आपला स्वतःचा प्रश्न आहे तो, आपल्या स्वतःची अडचण आहे ती ती घेऊन आपण इथे आलेलो आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे एक नोव्हेंबरच्या जनवादी महिला संघटनेचे जे अधिवेशन आहे ते झाल्यानंतर हे नेतृत्व सर्व बसतील आणि निर्णय घेईल. त्या दिवशी सर्वांनी आपल्याला ऊन वारा पाऊस आपल्याला काय माहित नाही, आपण सर्व शेतकरी आहोत, बरोबर ना? सर्व नेते आपल्या उन्हात बसलेले आहेत, म्हणून ऊन वारा पावसाची काय तमा न करता आपले जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी जेव्हा नेतृत्व निर्णय घेईल आणि एक हाक देईल, ती हाकेला दोन दिवसाच्या भाकरी घेऊन निघायची आपल्याला. तयारी आहे की नाही? तयारी आहे की नाही आपली? आहे. दोन दिवसाच्या भाकरी घेऊन निघायच्या आणि पालघरच्या कलेक्टर कार्यालय पूर्ण तालुका जाम करून टाकायचा. आमचे प्रश्न सोडवल्याशिवाय पालघरच्या कलेक्टर कार्यालयातून हलणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन आपल्याला जायचं आहे. पण मित्रांनो, आपली सर्वांची जबाबदारी आहे, नेतृत्व आहेच, पण आलेला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक महिला भगिनी, प्रत्येकाची जबाबदारी आहे की याच्या तिप्पट संख्या उतरवावी लागेल आपल्याला. ज्या दिवशी आपण हायवेने चालायला लागू ना, त्या दिवशी या मंत्र्यांची झोप उडली पाहिजे, या सरकारची झोप उडली पाहिजे, अशा प्रकारची ताकद आपल्याला उतरवावी लागेल. नक्की आपले प्रश्न सुटतील. आणि त्यांचं तुम्हाला उदाहरण दिलं की एकदा का लाल बावटा रस्त्यावर उतरला, मागण्या पूर्ण केल्याशिवाय कधीही माघार घेत नाही. हा आमचा इतिहास आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.